मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये रूममध्ये एकटाच इंद्र बोलत असतो आणि म्हणत असतो की खरंच मी खरंच खूप चूक केली आहे मोठी. राणीसोबत मी खोटं बोलायला नको होतं. मी तर तीच चूक करून बसले जी राणीसोबत खोटं, तिला तर अजिबात खोटं चालत नाही. आता कसं होणार, तिला तर खोटं अजिबात चालत नाही आणि मी तिच्याशी खोटं बोललो. आता कसं सांगणार तिला मी? पण तिच्यासाठी मी हे टेबल वगैरे घेतलं ना, मी सगळं काही तिच्यासाठी घेतलं ना, हे खरंच खूप चांगलं केलं आहे असं म्हणत असतो. आणि आता तो म्हणतो की आता लोकं इथे स्वतःच्या पायावर कुडाळ हा कुऱ्हाड हाणून घेतात, पण मी ते उलटं केलं आहे, मी कुऱ्हाडीवरच पाय ठेवला आहे असं बोलतो आणि म्हणतो की खरंच खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडून, मी असं करायला नको होतं असं म्हणत असतो. आणि आता तो म्हणतो की राणीला जर कळालं तर आता काय करायचं इंद्र, असं स्वतःशीच तो बोलत असतो. त्याच्या विचारामध्ये गुंगलेला असतो. तेवढ्यात तिथे आता जी राणी आहे ती येते आणि राणी म्हणते इंद्र सर. तर आता लगेच इंद्र म्हणतो की जाणार आहे बाबा, मला तुझ्याशी नाही बोलायचं, का तीनदा तिथे येतोय असं तो स्वतःलाच म्हणतो. आणि तिथे कुणीच म्हणजे जी राणी आहे ती असते, त्याला असं वाटतं की मग त्याला भासच होत आहे. तेवढ्यात म्हणतो इंद्र सर काय बोलताय तुम्ही हे? तर इंद्र म्हणतो की तुझा पण आता मला भास व्हायला लागला का राणी, अगं जा तुम्ही दोघं पण इथून जा, मला तुमच्या दोघांशी पण नाही बोलायचं. तर राणी म्हणते की अहो इंद्र सर काय ऐकते मी, काय बोलताय तुम्ही, खरं सांगा बरं. तर तो म्हणतो की मला भास होता आणि तू बोलायला लागली का आता? तर राणी म्हणते काय इंद्र सर तुम्हाला माझा भास होतोय? इंद्र म्हणतो जा राव, तुम्हाला तुझ्याशी नाही बोलायचं असं म्हणत असतो. तेवढ्यात राणी पडायला लागते आणि इंद्र राणीला धरतो. आणि आता राणी विचारते काय हो इंद्र सर, हा पण भासच होतोय का तुम्हाला, मी पडायला लागले तो? तर आता म्हणतो की नाही मला भास नाही होते. तर आता लगेच राणीला तो मनातल्या मनात म्हणतो की मी राणीला कसं सांगू माझ्या मनात काय आहे ते आणि मी राणीशी काय खोटं बोललोय ते. राणीला जर कळालं तर राणी मला सोडणार नाही, राणी मला त्याची शिक्षा देईल, मग मी काय सांगू राणीला, कसं सांगू असं तो विचार करत असतो. आणि आता लगेच तो म्हणतो की हा राणीचा जवळचा मित्र आहे ना गोट्या, मी त्याला सांगतो म्हणजे माझं काम सोपं होईल, मी जातो त्याच्याकडे असं म्हणतो. आणि आता तो लगेच तो म्हणतो राणी मला अर्जंट काम आहे, मी जातो इथून, आणि तो तिथून निघून जातो. तर इकडं जी उर्मिला आहे ती रूममध्ये खूप रडत असते. ती म्हणत असते की तर राणीमुळे इंद्र सर माझ्याशी कसं वागले बघितलं ना, मला घरात घेत नव्हते, बघितलं ना कसे वागले माझ्यासोबत इंद्रजीचं भाऊजी. तर आता लगेच उर्मिला म्हणते की बघितलं ना, मी बघितलंय माझ्या डोळ्यांनी कसा वागला इंद्र तुझ्यासोबत. अगं आम्ही नाही विसरलो उर्मिला, तू काळजी करू नको, मी काहीतरी करणार आहे आणि काही करून त्या राणीला आपल्या घरातून काढून देणार आहे असं म्हणत असतो. तर आता लगेच ती म्हणते की कधी काढून देणार आहे, एवढा अपमान होतोय आता माझा आणि त्याच्यावर अजून कधी काढून देता तुम्ही तिला, अहो एवढा अपमान झाल्यावरती कसं राहील मी ते असं म्हणत असते. तेवढ्यात आता इकडं जो इंद्र आहे तो गोट्याकडे येतो आणि गोट्याने इंद्र बोलत असतात. तर आता गोट्या म्हणतो की काय हो इंद्र सर अचानक कसे आला तुम्ही इकडे? तर इंद्र म्हणतो की काय नाही रे, मला तुला काहीतरी महत्त्वाचं काम होतं म्हणून आलो. तर आता लगेच गोट्या म्हणतो बोला ना काय काम होतं? तर तो म्हणतो की अरे तुझ्या भावाला खोटं अजिबात आवडत नाही ना रे. तर आता तो म्हणतो की नाही ना, खोटं अजिबात आवडत नाही भावाला, काय करावं आपण.
मला तर काहीच कळणार नाही, ते खोटं बोलायचं नाही आहे, मग काय करायचं आता, आपण काय करावं ते सांग ना तू. तर आता लगेच तो म्हणतो की म्हणजे काय झालं मला सांगा, काही खोटं बोललात को तुम्ही भावासोबत? तर आता म्हणतो की हो ना, मला तेच खोटं सांगायचं आहे, माझ्याकडून चूक झाली, मी असं खोटं बोलायला नको होतं, पण काय करणार, माझं कारणच असं होतं, त्यामुळं मला खोटं बोलावं लागलं, असं इंद्र समजावतो. तर आता गोट्या म्हणतो की बापरे, म्हणजे तुम्हाला अजून काय सांगायचं आहे इंद्रजी सर तुम्हाला आमच्या गोट्या आमच्या भावाला? तर असं गोट्या विचारतो. तर इंद्र म्हणतो की सांगू का काय सांगायचं आहे ते, तुला हे बघ, मी एक आमच्यात मैत्री आहे ना, त्या मैत्रीचं एक पाऊल मी पुढं उ चढलो आहे, मला तेच राणीला सांगायचं आहे, पण कसं सांगू तेच कळत नाही आहे. तर तो काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुम्ही आमच्या भावाच्या प्रेमात पडताय की काय? आणि हे बघा कसं सांगणार आहात तुम्ही आमच्या भावाला, तुम्ही आमच्या भावाला लवकर सांगा हे सगळं काही, त्याला लवकर कळालं पाहिजे हे सगळं. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो ना, तेच मला काही कळेना कसं सांगावं. आणि हे बघा तुम्हाला सांगू का, आणि आमचा भाऊ असा आहे, एखादा जण जर खोटं बोलला ना तर डायरेक्ट दो माझ्यासोबत दोस्ती ना, मी खोटं बोललो ना डायरेक्ट म्हणतो की दोस्ती तोडून टाकेल, त्यामुळं खूपच भीती आहे, तो जो खोटं बोलायला अजिबात चालत नाही असं म्हणतात. तर आता इकडं उर्मिला त्यांचा प्लॅन चालू असतो, उर्मिला ते इकडं प्लॅन करत असतात. तर आता लगेच तर ते म्हणत असतात की हे बघा आपल्याला काही करून आहे ना या राणीचा नाही काय तुम्हाला सांगत आहे, हे आता हेच तुम्हाला सांगू का, ही जी राणी आहे ना ती राणी तुम्हाला आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. तर आता व मालती म्हणते की तू काळजी करू नको, मी त्या राणीला आता कसं घराबाहेर काढून द्यायचं ना कसं नाही हे बघते, आणि माझ्या इंद्राला लवकर तिच्या जाळ्यातून मोकळं करते असं म्हणत असतो. तर इकडे यांचा प्लॅन होतो राणीला कसं काही करायचं, आणि इकडे राणीचं इंद्र राणीच्या प्रेमात पडलेला असतो. तर आता सकाळी सकाळी इकडं इंद्र वर्कआउट करत असतो आणि राणी चोरून त्याची मजा बघते. आणि आता तो बघितल्यावरती ती म्हणते की इंद्र सर व खूप अवघड वर्कआउट करतायत, खूप अवघड योगा करतायत, मी नाही जात पुढं. तेवढं ती बघता बघता तिचा पाय पुढं जातो. इंद्र म्हणतो राणी तू ये ना आतमध्ये. तर आता लगेच ते आतमध्ये येते राणी. राणी म्हणते काय आलं इंद्र सर, ओ नंतर करू ना आपण वर्कआउट, मला नाही जमत एवढा अवघड वर्कआउट. तर आता लगेच म्हणतो की नाही नाही चल मी तुला शिकवतो, आणि इंद्र राणीला वर्कआउट शिकवतो, योगा शिकवतो. तर आता इकडं जे मालतीन ते आहे ते बसलेले असते, मालती चहा घेत असते, ती उर्मिला आणि विक्रांत येतात, त्यांना म्हणते की चहा घ्या ना तुम्ही. तर ते म्हणतात की नाही नाही आम्हाला मला नाही आम्हाला नाही घ्यायचं चहा. अहो चहा घ्यायच्या नादामध्ये ती राणीच्या आणि इंद्राचं काय झालं आहे ना ते बघायला लक्ष जाणार नाही आपलंवालं, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे असं म्हणते. तर आता ती म्हणते की हो ना आता काय करावं त्यांचंवालं काहीच कळत नाही असं म्हणत असते. आणि ते म्हणते की आपण लवकरात लवकर त्यांच्याकडे लक्ष देऊ. बघूया आता पुढील भागामध्ये ते नक्की काय करणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.